महाराष्ट्राचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी आज कराड कृष्ण उद्योग समूहाला सदिच्छा भेट दिली यावेळी त्यांनी कृष्ण हॉस्पिटल कॅम्पस कृष्णा विश्वविद्यापीठ व कृष्णा सहकारी बँकेला भेट दिली यावेळी कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश बाबा भोसले कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले विनायक भोसले यांच्यासह कृष्णा उद्योग समूहाचे अधिकारी उपस्थित होते यावेळी मंत्री जयकुमार रावल यांनी कृष्णा उद्योग समूहाचे भरभरून कौतुक केले आज खरं तर हा आमचा अभ्यास दौरा आहे कृष्ण परिवार यांनी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अत्यंत महत्वाचं आणि अनन्नसाधारण काम केलेलं आहे समाजामधल्या सामान्य घटकाला त्यांचं जीवन उंचवण्यासंदर्भातील मागच्या पाच दशकापासून सातत्याने त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे आम्ही कृष्ण परिवाराचं नाव बऱ्याच वेळा ऐकलं होतं परंतु सामाजिक काम करणाऱ्या का माणसांनी या संस्थेला येऊन भेट दिल्यानंतरच आपल्याला समजेल की यांचं काम काय आम्ही याच्यामधनं शिकतो आहे एवढं मोठं विश्व निर्माण करणं हे सोपं काम नाही परंतु यातलं काही आम्हाला आमच्या परिसरात निर्माण करता आलं तर मोठं काम मी असं समजेल कृष्ण परिवाराचं काम हे अत्यंत आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये दे, देशामध्ये ದ ದೀಪಸ್ತಂಭ ಮನ ಸಗನ್ನ ಮಾರ್ಗದರ್ಶನ आहे